जव्हार येथे राष्ट्रीय जनजाती गौरव दिनानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जनजाती विकास मंच पालघर जव्हार यांच्या पुढाकारातून झालेल्या या रॅलीत जिल्हाभरातील हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला. हनुमान पॉइंट येथून सुरुवात झालेल्या या रॅलीत पारंपरिक वाद्य, नृत्य, रंगीबेरंगी पोशाख आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या पालखीचे विशेष आकर्षण पाहायला मिळाले. 150 तारपा वादकांच्या सामूहिक वादनाने शहर दुमदुमून गेले, तर अनेक पारंपरिक नृत्य गटांनी थाळगणा, ढोलनाच, जागरण, गौरीनाच आदींच्या माध्यमातून समृद्ध संस्कृती सादर केली. 150 विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडा वेशभूषेत सहभाग घेत उत्साह वाढवला. कार्यक्रमात राजकीय नेत्यांना स्थान न देता समाजातील परंपरा जपणाऱ्या जनजाती हिऱ्यांना गौरवण्यात आले. जनजातींच्या ऐक्याचा आणि संस्कृतीच्या टिकावाचा संदेश देणारा हा कार्यक्रम भव्यतेनं पार पडला.
त्या क्रमानुसार आपण सर्वांनी अगदी शोभायात्रेत त्या पद्धतीचं चालून आणि या शोभायात्रेचा एक नवा आदर्श आपण या घडवून देत आहोत. तरी कुणी गर्दी करणार नाही, वाकडं तिकडं चालणार नाही. ज्या पद्धतीने आपण क्रम लावून दिलेला आहे, त्या क्रमानुसारच आपण सर्वजण चालणार आहोत. महिला भगिनी सर्वांना सूचना आहे, उन्हाचे दिवस आहेत, पाण्याची व्यवस्था चौका चौकात केलेली आहे.
त्यांच्याबरोबर